नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वाढत्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी रिझर्व्ह बँकेला अनेक महत्त्वाचे अधिकार, बँकिंग उद्योगाला दिलासा. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडले, पुढील सहा महिन्यांसाठी दर्शनासाठी मंदिर खुलं, राष्ट्रपती आज दर्शन घेणार. राज्यात पुढील वर्षी फेब्रुवारी दोन हजार अठरा पासून गोवरमुक्त महाराष्ट्र अभियान राबवण्यात येणार, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांची माहिती. मुंबई मेट्रो तीनच्या मार्गातल्या वृक्षतोडीची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली. आणि आशियाई बॉक्सिंग स्पर्धेत भारतीय बॉक्सिंगपटू शिवा थापा आणि सुमित संगवान अंतिम फेरीत दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काल बँकिंग नियंत्रण कायदा सुधारणा अध्यादेशावर मंजुरी दिल्यानंतर बँकांमधल्या सातत्यानं वाढत चाललेल्या थकीत कर्ज समस्येचा निपटारा करण्याच्या हेतूनं रिझर्व्ह बँकेला आता जास्त अधिकार मिळणार आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये देशभरातल्या बँकांमधला थकीत कर्जाचा डोंगर वाढत चालला असून गेल्या वर्षी डिसेंबर अखेरीपर्यंत त्यानं सहा लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला होता. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी बँकांची स्थिती मजबूत असणं गरजेचं आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. थकीत कर्ज वसूल व्हावीत यासाठी केंद्र सरकारनं यापूर्वीही काही निर्णय घेतले आहेत. हा अध्यादेश याचाच पुढचा भाग आहे. या अध्यादेशामुळे रिझर्व्ह बँकेच्या अधिकारांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. दक्षिण काश्मीरमध्ये लष्करानं दहशतवाद्यांविरोधात सुरू केलेली मोहीम काल पूर्ण झाली. या मोहिमेसाठी लष्करानं वीस गावांची नाकाबंदी करून शोध मोहीम राबवली होती. लष्कराची मोहीम पूर्ण झाल्यानंतर जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांना राज्यातील सद्यस्थितीची माहिती दिली. काश्मीरमध्ये बेकायदा प्रसारित होणाऱ्या सौदी आणि पाकिस्तानी वाहिन्यांविरोधात माहिती आणि प्रसारण मंत्रालय कारवाई करणार आहे. राज्यात बेकायदा वाहिन्या दाखवणाऱ्या केबल ऑपरेटर्सवर मंत्रालयाकडून कठोर कारवाई होणार आहे. राज्यातील जनजीवन पूर्वपदावर येण्यासाठी राज्य सरकार मूलभूत सुविधा पुरवण्याकडे लक्ष केंद्रित करत असल्याचं वोहरा यांनी पंतप्रधानांना सांगितलं. फ्रान्समध्ये उद्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान होणार आहे. मात्र त्यापूर्वी राष्ट्रपतीपदाचे उमेदवार एमॅन्युएल मॅक्रो यांनी आपली प्रचाराची यंत्रणा हॅक झाल्याचा आरोप केला आहे. या कृत्याचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. प्रचार यंत्रणेतील महत्त्वाच्या बाबी सार्वजनिक झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या आरोपामुळे फ्रान्समधील निवडणुकांची चर्चा वाढली आहे.
राज्यात विजेच्या मागणीत झालेली मोठी वाढ आणि वीज उपलब्धतेत झालेली घट यामुळे महावितरणनं राज्यात तात्पुरतं भारनियमन केलं आहे. मात्र वीज उपलब्धता वाढवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत असं महावितरणनं कळवलं आहे. महानिर्मिती आणि अदानी यांच्याकडून सुमारे सातशे मेगावॅट इतकी अतिरिक्त वीज उपलब्ध झाली आहे. राज्यात मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा दोन हजार मेगावॅटनं विजेची मागणी वाढली आहे. विजेची मागणी आणि उपलब्धता यांचा मेळ घालून भारनियमन पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न असल्याचंही महावितरणनं म्हटलं आहे. सहकारी साखर संस्थांच्या सहनिर्मिती युनिटमध्ये तयार झालेली महागडी वीज विकत घेण्याचा राज्य सरकारचा सध्या तरी कोणताही प्रस्ताव नाही. त्यामुळे राज्यातील भारनियमनाची स्थिती अशीच कायम राहील अशी भीती मात्र नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मुंबई मेट्रो तीन प्रकल्पासाठी घातलेली वृक्षतोडीवरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली आहे. विकास कामं आणि पर्यावरण संरक्षण यांच्यात समतोल साधला जाण्याची गरज आहे. मेट्रो प्रकल्प मुंबईतल्या नागरिकांच्या हितासाठी आहे असं मत मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लूर आणि न्यायाधीश जी एस कुलकर्णी यांच्या पीठानं व्यक्त केलं आहे. मेट्रोसाठी कापल्या जाणाऱ्या प्रत्येक झाडाच्या ठिकाणी एका झाडाची लागवड मेट्रो सेवा अस्तित्वात आल्यानंतर केली जाईल असं आश्वासन मेट्रो रेल कॉर्पोरेशननं दिलं आहे. हे आश्वासन पूर्ण होतं आहे का यावर लक्ष ठेवण्यासाठी राज्य विधी सेवा सचिव आणि उच्च न्यायालयाचे उपनिबंधक यांची नियुक्ती न्यायालयानं केली. त्यामुळे कुलाबा वांद्रे सीप्झ मार्गासाठी पाच हजारांहून अधिक झाडं तोडण्याचा रेल कॉर्पोरेशनचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ठाण्यात घोडबंदर भागात पेयजल उपलब्ध नाही, त्यामुळे नव्या बांधकामांना पाणी देणं योग्य होणार नाही असं मत नोंदवून मुंबई उच्च न्यायालयानं बांधकामांना नऊ जूनपर्यंत पाणी देऊ नये असा आदेश ठाणे महापालिकेला दिला आहे. बांधकामं थांबू शकतात परंतु माणसं पाणी पिण्यावाचून थांबू शकत नाही असंही मत न्यायालयानं व्यक्त केलं आहे. घोडबंदर परिसरात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, त्याविषयी कोणतंही नियोजन न करता ठाणे महापालिका सरसकट नव्या बांधकामांना परवानगी देत आहे. याबद्दल मंगेश शेलार यांनी जनहित याचिका दाखल केली होती. नऊ जूनपर्यंत नव्या बांधकामांना सीसी आणि बांधकाम पूर्ण झालेल्या इमारतींना ओसी देऊ नये असाही अंतरिम आदेश न्यायालयानं दिला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची काळजी असेल तर शिवसेनेनं अगोदर सरकारमधून बाहेर पडावं आणि नंतर शिवसंपर्क अभियान सुरू करावं असं आवाहन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं. मुंबईत टिळक भवन इथं ते पत्रकारांशी बोलत होते. शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे दोन्ही पक्ष सत्तेत सहभागी आहेत. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, ते जमत नसेल तर सरकारमधून बाहेर पडावं अशी टीकाही चव्हाण यांनी केली. सत्तेत आल्यावर सातबारा कोरा करू असं आश्वासन उद्धव ठाकरे यांनी दिलं होतं. सत्तेत येऊन अडीच वर्ष झाली तरीही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा का केला नाही याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी द्यावं असंही चव्हाण यावेळी म्हणाले.
जागतिक आरोग्य संघटनेच्या माध्यमातून रुबेला मिजल अर्थात गोवरमुक्त महाराष्ट्र अभियान फेब्रुवारी दोन हजार अठरा पासून राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत नऊ महिने ते पंधरा वर्षाच्या मुलींना लसीकरण करण्यात येणार आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. मंत्रालयात जागतिक आरोग्य संघटनेचे भारताचे प्रतिनिधी हॅक बॅकेडम यांनी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांची भेट घेतली. यावेळी राज्याच्या आरोग्याच्या विविध बाबींविषयी चर्चा करण्यात आली. जागतिक आरोग्य संघटनेनं विविध आजारांवरील लसीकरण मोहिमेवर विशेष भर दिला आहे. त्याअंतर्गत पुढील वर्षापासून महाराष्ट्रात गोवर आणि रुबेला प्रतिबंधक लसीकरण मोहीम हाती घेणार असल्याचं बॅकेडम यांनी यावेळी सांगितलं. राज्यात पोलिओ लसीकरण विशेष लक्ष देण्यात आलं असून मालेगाव आणि भिवंडी शहरांमध्ये लसीकरणाची टक्केवारी वाढवण्यात यश आलं आहे. मात्र निमशहरी भागात लसीकरणाच्या दरम्यान अडचणी येत असल्याचंही आरोग्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यातल्या तूर खरेदी संदर्भात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं नकार दिला आहे. बावीस एप्रिलनंतर सरकारनं तूर खरेदी बंद केल्यावर शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेली तूर खरेदी करायला सरकारला निर्देश द्यावेत अशी मागणी करणाऱ्या दोन याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल झाल्या होत्या. त्या याचिकांवर काल न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारनं पायाभूत सुविधा संदर्भात शपथपत्र द्यावं असं न्यायालयानं सांगितलं. तसंच भाव पडणार नाही त्याची खबरदारी घ्यावी असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. या संदर्भातील पुढील सुनावणी सहा आठवड्यानं होणार आहे. गडचिरोलीतल्या नक्षलवाद्यांचा मुकाबला करताना भूसुरुंगाच्या स्फोटात जखमी झालेल्या अठरा पोलीस जवानांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातल्या खासगी रुग्णालयात भेट घेतली. सी साठ या नक्षलवाद विरोधी विशेष पथकातले हे जवान बुधवारी संध्याकाळी एका स्फोटात जखमी झाले होते. यामध्ये एक जवान हुतात्मा झाला आहे. सततच्या दुष्काळी परिस्थितीनं ग्रासलेल्या साक्रीतील शेतकऱ्यांनी काल तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय शासनानं घ्यावेत या संदर्भातील मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी सुरत नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, यंदाच्या खरीप हंगामात पाच एकरापर्यंतच्या जमीनधारकांना एक लाखाचं अनुदान, पंचावन्न अधिक वयाच्या शेतकऱ्यांना निवृत्तीवेतन, शेतमालाला हमीभाव अशा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. तहसीलदार संदीप भोसले यांच्याकडे शेतकरी प्रतिनिधींनी आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पूर्वी एक भांडवल म्हणून शासनाने एक लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. पंचावन्न वर्षाच्या पुढील शेतकऱ्यांना पेन्शन लागू झाली पाहिजे. आमच्या मागण्या जर शासनाने मान्य केल्या नाही, मंजूर केल्या नाही, येत्या वीस तारखेपासून साक्री तालुक्यापासून तर मंत्रालयापर्यंत शेतकऱ्यांची पदयात्रा आणि मंत्रालयासमोर आमरण उपोषणाला आम्ही बसू.
सामाजिक क्रांतीचे उद्गाते, बहुजन समाजाच्या हितासाठी लढणारे, जातीभेद, अस्पृश्यता निवारण, स्त्री सक्षमीकरण, प्राथमिक शिक्षण अशा समाज कल्याणाच्या क्षेत्रात बहुजन हिताय बहुजन सुखाय उक्तीनुसार कार्य करणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आज पुण्यतिथी. यानिमित्त जनतेच्या या छत्रपतींना विनम्र अभिवादन.
चक्रधर स्वामींपासून ते संत परंपरा, ज्योतिबा, बाबासाहेब, गाडगेबाबा, आगरकर, न्यायमूर्ती रानडे अशी समाज सुधारकांची थोर परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. यात राजर्षी शाहूंचं योगदान मोलाचं. राजसत्तेचा उपयोग समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उद्धारासाठी करण्याचे दुर्मिळ गुण शाहूंमध्ये होते. कट्टरपंथीयांच्या जोखडात अडकलेल्या समाजाला त्यांनी सुधारणेचा वसा दिला. रांगड्या स्वभावाप्रमाणेच धडक निर्णय घेत क्रांतिकारक पावलं उचलली, जी आजही मार्गदर्शक ठरतायत. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी शाहूंनी ठोस उपाययोजना केल्या. अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण दिलं. याची यादी न संपणारी. एकूणच त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी. शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक नियोजन, आर्थिक, सामाजिक सहकार असं कुठलंच क्षेत्र त्यांच्या कर्तृत्वाविना राहिलं नव्हतं. शंभर वर्षांपूर्वी आपल्या राजानं दाखवलेल्या मार्गावर आजही धड चालता येत नसेल तर आपल्या शिकण्याच्या क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं ठाकतंय. आता तरी पुरोगामित्वाची बेगड खरवडून माणूसपणाचा जागर करायची गरज आहे. तीच ठरेल शाहूंना खरी आदरांजली.
रोजच्या व्यवहारात रोखीने व्यवहार न करता रोखरहित व्यवहार कसे करावे त्याची माहिती व्हावी यासाठी कॅशलेस कार्यशाळेचं औरंगाबादमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. कार्यशाळेचं उद्घाटन शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी केलं. राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक आणि सूचना प्रौद्योगिकी संस्था औरंगाबाद आणि जिल्हा व्यापारी महासंघ यांनी या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. बँक ऑफ महाराष्ट्रमधील तज्ज्ञांनी या कार्यशाळेमध्ये डिजिटल पेमेंटविषयी विशेष मार्गदर्शन केलं. आज पहाटे साडेचार वाजता उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे आज मंत्रोच्चारानं उघडण्यात आले. आता सहा महिने हे मंदिर भाविकांसाठी खुलं राहील. बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडल्यानंतर चारधाम यात्रा उत्साहात सुरू झाली आहे. बद्रीनाथमध्ये आज द्वारपूजा झाल्यानंतर कुबेरासह बद्रीनाथाची मूर्ती मंदिरात ठेवण्यात आली. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आज बद्रीनाथाचं दर्शन घेणार आहेत. भाविकांच्या सुविधेसाठी प्रशासनानं उपाययोजना केल्या आहेत. बद्रीनाथ मंदिराचे द्वार उघडल्यानंतर पहिल्याच दिवशी बद्रीनाथाचं दर्शन घेणारे मुखर्जी हे पहिले राष्ट्रपती आहेत. आतापर्यंत पाच राष्ट्रपती बद्रीनाथाच्या दर्शनाला आले होते.
भारताच्या शिवा थापा आणि बिगरमानांकित सुमित संगवान यांनी आशियाई बॉक्सिंग स्पर्धेत अंतिम फेरी गाठली असल्यामुळे किमान रौप्य पदक निश्चित केलं आहे. त्यांच्या सहकारी विकास कृष्णनला मात्र कांस्य पदकावरच समाधान मानावं लागेल. विकासला पंच्याहत्तर किलो गटात अव्वल मानांकन देण्यात आलं आहे. मलेशियात इपो इथं सुरू असलेल्या अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत अखेरच्या साखळी सामन्यात भारताला मलेशियाकडून शून्य एकनं पराभव पत्करावा लागला. या स्पर्धेच्या अंतिम फेरीतल्या प्रवेशासाठी भारताला या सामन्यात विजय मिळणं आवश्यक होतं. मात्र आजच्या पराभवानं भारताची आशा फोल ठरली. अंतिम फेरी आता ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटन यांच्या दरम्यान होईल, तर तिसऱ्या क्रमांकासाठी भारत आणि न्यूझीलंड यांच्यात लढत असेल. हवामान. राज्यातल्या काही भागात काल पावसाच्या सरी पडल्या. सांगली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण इथं तुरळक पाऊस झाला, तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथं वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. येत्या चोवीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वाढत्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी रिझर्व्ह बँकेला अनेक महत्त्वाचे अधिकार, बँकिंग उद्योगाला दिलासा. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडले, पुढील सहा महिन्यांसाठी दर्शनासाठी मंदिर खुलं राहील, राष्ट्रपती आज दर्शन घेणार. राज्यात पुढील वर्षी फेब्रुवारी दोन हजार अठरा पासून गोवरमुक्त महाराष्ट्र अभियान राबवण्यात येणार, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांची माहिती. मुंबई मेट्रो तीनच्या मार्गातल्या वृक्षतोडीची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली. आणि आशियाई बॉक्सिंग स्पर्धेत भारतीय बॉक्सिंगपटू शिवा थापा आणि सुमित संगवान अंतिम फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.